नमस्कार, मी सूर्यवंशी शिंदे मयुरी. कवितांच्या वाटेवरती या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. या चॅनलद्वारे मी मला आवडलेल्या वेगवेगळ्या कविता सादर करणार आहे. आजची कविता आहे की थोडी खास आहे. ही कविता मी स्वतः तयार केलेली आहे. आजपर्यंत मी बऱ्याच मला आवडलेल्या वेगवेगळ्या कविता सादर केल्या, पण आज मी स्वतः तयार केलेली कविता तुमच्यासमोर सादर करणार आहे. आजच्या कवितेचं नाव आहे पंढरीच्या पांडुरंगा. कविता ऐकण्याआधी तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर मग ऐकूया आजची कविता पंढरीच्या पांडुरंगा. पंढरीच्या पांडुरंगा यावर्षी राहिलं रे यायचं वारीसाठी. पंढरीच्या पांडुरंगा यावर्षी राहिलं रे यायचं वारीसाठी. भलेही चारच पावले यायचे, पण त्यातच ज्ञानेश्वर माऊली तुकाराम जनाईच्या पडायच्या रे गाठी भेटी. तू पण दिसायचास की मला त्या वारकऱ्यांच्या मेळ्यात भजन करताना. अरे तू पण दिसायचास की मला त्या वारकऱ्यांच्या मेळ्यात भजन करताना, तर कधी रखमाई सोबत फुगडी खेळताना. नामा चोखा आणि सगळेच संत श्रेष्ठ, नामा चोखा आणि सगळे संत श्रेष्ठ तुझ्या पालखीला हात देताना दिसायचे आणि माझ्या विठूचं पंढरपूर मला तिथंच गवसायचे. पण यावर्षी तुलाही माहितीये काय झालं, पण यावर्षी तुलाही माहितीये काय झालं. बाळ बनून तुझंच रूप माझ्या उदरात आलं, बाळ बनून तुझंच रूप माझ्या उदरात आलं. आता पुढल्या वर्षी येईन बघ त्याला सोबत घेऊन, आता पुढल्या वर्षी येईन बघ त्याला सोबत घेऊन, आणीन त्याला तुझ्या पायावरती टेकून, आणीन त्याला तुझ्या पायावरती टेकून. यावर्षी मी बघ त्याच्यातच गुंतून राहीन, यावर्षी मी बघ त्याच्यातच गुंतून राहीन, पण पुढल्या वर्षी मात्र तुला डोळे भरून पाहीन, पण पुढल्या वर्षी मात्र तुला डोळे भरून पाहीन. आजची ही कविता तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि जर ही कविता तुम्हाला आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.